नाहीतरी बाबाचं लय पुळका हिला, ही तशी ऐकणार नाही. जर हाताखालून काढ तिला तेव्हा तिच्या अक्कल येईन जागेवर.
अहो
बरं मला एक, मी तुला एका सोप्या भाषेत विचारतो, तुझ्या बापाला मला गाडी घेऊन द्यायला जमेन का नाही?
अहो मी तुम्हाला नाही
तुला विचारतोय मी.
तुम्हाला सांगितलं ना, नाही जम
परिस्थिती परिस्थिती राहून दे, फक्त जमन का नाही? नाही जमणार.
नाही जमणार हो त्यांना.
तेच तू तेच म्हण, सारखं जमणार आहे का नाही?
हा.
जा की जरा काढ की.
अहो नको, अहो ऐका ना तुम्ही, ऐका, नको ना, अहो असं नका ना करू तुम्ही. ऐक नको ना, अहो नका ना मारू, अहो नका ना इतकं मारू मला, ऐका ना तुम्ही, अहो नको, ऐक
तुला तुला सांगतो तुझ्या बापाला फोन लावून लगेच लगेच मला गाडीची गाडीच पाहिजे करून.
ऐक, नको ना, अहो आई नको, नका.
हा दरवाजा दरवाजा उघडून पळते काय? दरवाजा
अरे हो हो हो, काय झालंय? काय झालंय काय नाही?
काय झालंय काय म्हणजे इकडे
अहो नको ना.
अरे ए, ए, अरे
काय झालं सांगतो आता ह्यांना.
तुला बी एक पोरगी आहे, तुला बी एक पोरगी, जरा जीवावर जीव जाण का त्रास
तुम्हाला काय जीवाला जीवत जाणते, तुम्ही तिची बाजू घेत बसू नका सारखे सारखे.
अरे किती मारले तिला, काय पण
लय थोडी मारली तिला, अजून मारायची लय.
काय इकडं काय तिची बाजू घ्यायला? हा, तिने काय गुण उधळलेत माहितीये का तुम्हाला? चहा नीट देत नाही, पाणी नीट देत नाही, स्वयंपाक नीट करत नाही.
ती
शिकव ना, शिकव ना, शिकव.
हा तेच राहिले आता, तिला शिकवत बसते मी, मला दुसरं कामच नाही.
सगळ्यात महत्वाचा मुद्दा, हिच्या बापाला आज बोलून घ्या. आजची आज मला फैसला पाहिजे, मला आजची आज गाडी पाहिजे चारचाकी, आणि जर नसली तर हिला घेऊन जा म्हणावं, बघ तुझ्या घरी ठेवू.
अरे जरा कष्ट करायचं.
कष्ट करतोय मी,
कुठं दोन फिरतो.
तिच्या बापाच्या हाय तेच कोणाचं होणार आहे पुढे, आपलंच होणार, पण मला आत्ता पाहिजेत ना.
अरे स्वतःच्या हिमतीवर घे ना, जा ना आदम ना शेतात. मी मरतोय रानात आणि तू इथे येऊन हे धंदे चालले.
तेच तर ना बाबा.
बाई बघितलं का?
अरे गप खान आणि तुझं हे हे ह्यांचं ऐकून
म्हणजे नाही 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 थांबा, म्हणजे ना तिचं तिचं कष्ट दिसतंय तुम्हाला आणि लेकराला तुम्ही काम करायला होता होय माझ्या, म्हणजे त्याचं कष्ट तुम्हाला म्हणजे असंच वाटतं की त्याने काही चांगलं येऊच नाही त्याला, त्याने नुसतं कामच करावा आहे का नाही?
गरीब गरीबाचं लेकरू यार, किती सहन करायचे तिने रोज कष्ट कर.
गरीबाचं लेकरू राहू द्या.
गरीबाचं म्हणून आम्ही किती सहन करायचं?
गरीबाचं श्रीमंताचं लेकरू आहे आणि म्हणा गरीबाचं. आणि बाबा मला सांगा बरं, तुम्ही आजपर्यंत कष्ट केले, काय घेतलं हो तुम्ही स्वतःच?
नाही
काय घेतलं?
अरे तुम्ही करा ना, मी एकटा मरतोय, तुम्ही घरात बसून आहे दिवसभर.
मग तेच तर दादा करतोय, मागतोय त्याच्या बापाला.
काय अरे मग कर ना, तुझ्या हिमतीवर घे ना गाडी, मी देतो दहा पाच, तुझे काय घाल, कुठं
तुम्ही
अहो पण
त्यातला त्रास देतो
एक मिनिट, पाचशे रुपये रोजाने काम करून कोणाचं आज भलं झालंय मला सांगा तुम्ही.
अहो पण
आपण मी काय म्हणते, तिच्या बाबाकडे दहा एकर जमीन आहे ना, गेली तर गेली एक दोन एकर लेकीसाठी, काय बिघडणार आहे त्याचं?
का?
का म्हणजे मग तिच्याच.
स्वतःच्या हिमती लोकांच्या हाऊस मौज लोकांच्या जीवावर.
अहो पण तू कुणाला देणार आहे? मी याला तर हिच्याच नावावर करायचंय ना.
आहे
यासारखी आई भेटावं सगळ्यांना. अरे काय चाललंय
हम्म
अहो बाबा, तुम्ही आमच्या पार्टीत या ना, तुम्ही कशाला तिच्या पार्टीत आता?
तुझं? तुझं तर तोंड हल्लं पाहिजे रे.
ग बसाव तुम्ही.
काय अरे हे लाड
आई आणि तायडे, तुम्ही बाबांना बघा, मी हिच्याकडे बघतो.
कट. ऐक लेकरा, नको त्रास देऊ त्या पोरीला.
आई बाबाला समजून सांग, आतापर्यंत माझा हात फक्त हिच्या उचललाय, ह्यांच्या पण उचलाय, मी मागं पुढे बघायचो नाही.
तुम्हाला सांगितलेलं कळत नाही का हो? गिळायला भेटतंय ना दोन टाइम, मग बाद झालं ना. कशाला ढवळाढवळ करता हो दुसऱ्या गोष्टींमध्ये? माहिती नसेल, अक्कल नसेल ना तर जास्त पादळायची नाही, कळलं का?
काय बाबा तुमची इच्छा, काय करणार मी तरी.
जा रानात, जी कामं सांगितली ती करत जावा, नाही त्यांची बाजू घ्यायची. घरच्यांचं नाही दिसत तुम्हाला, बाहेरच्यांचं आलं ते दिसतंय.
परमेश्वरा कर रे या पोरीचं राखण.
हो आहे तुला सांगतोय, हिच्याकडे फोन दी आता तू स्वतः फोन लावू, पण हिचा बाप आजच्या आज हिथं पाहिजेत. मला सारखं सारखं काय सांगायला लावू नका, कळलं का? का खायचं आहे तुला अजून मार?
दे फोन दे, मी करते तिच्या बापाला फोन.
नको.
कट.
लाव फोन, लाव तू.
हा थांब लावते.
अहो ऐका ना आई, तुम्ही नका ना फोन लावू, माझं एकदा ऐका तर खरं.
गप ना,
गप ग बाई गप, लावती ना लावून दे.
बघ ना, बघ बघ, काळ्या जिभेची काळ्या तोंडाची फोन सुद्धा लागणार रेंज नाही येत ना.
नका ना फोन लावू तुम्ही.
जाऊन दे आई. बरं तुम्हाला एक सांग, शेवटचा अजून एकदा जमन का नाही?
अहो त्यांचं पोट पाणी तेवढ्यावरच आहे.
तू तिथं सारखंच पोटन पाणी दाही करत दिसत नाही आपल्या चेहऱ्याची करत तर आपण सुखात इथं.
तुम
एवढं हाणलंय तरी पण ती तेच बोलती.
शंभर शंभर वेळा तेच नको गिरू, पोट पाणी त्याच्यावर, पोट पाणी त्याच्यावर. आम्हाला पण माहिती आहे किती पोट पाणी आणि काय ते.
अहो पण जे आहे तेच सांगते ना मी तुम्हाला.
नको सांगू आम्हाला काय.
आई आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आता डोक्याच्या बाहेर गेलंय आणि तिचा बाप येऊ नाही तर नाही येऊ, हिला धरतो आणि ह्या घरात बांधून टाकतो मी.
ठेव बांधून.
हा मग काय तर
अहो नको ना, तुम्ही ऐका ना खरंच.
नाही नाही, तसं तिचं डोकं जागेवर येणार हम्म
त्याशिवाय ती जागा येणार नाही. जेव्हा ही मागन तेव्हा तिचा बाप आपल्याला देणार आहे.
नाही,
चल
अहो नको नको, तुम्ही ऐका ना. अहो नको ना, ऐका ना माझं थोडं प्लीज ऐका ना.
तू घरात.
नको नको ऐका, नको ना. अहो नका ना असं करू. अहो ऐका ना, नको ना, नको नको ना, ऐका ना तुम्ही.
त्याशिवाय तुला हात घे इकडे,
अहो नका ना असं करू प्लीज, नका ना बांधू,
त्याशिवाय तुला कळायचंच नाही. तू नाहीच म्हणते सारखं बापाकडून काय घ्यायला.
बांधू नका. अहो मी काय सांगते तुम्हाला, एकदा ऐका तर खरं.
आणि आता हिथंच गप राहायचं, आवाज बंद बंद, हिथंच थांबायचं, कळलं का? काल अजिबात करायचं नाही, त्याशिवाय तू आकली यायची नाही.
बांधलं का?
टाकली बांधून.
मग काय,
चांगलं तोंड घट्ट बांधायचं होतं, आवाज निघाला नाही पाहिजे.
माझ्या परस्पर हिला कोणी पाणी द्यायचं नाही, खायला द्यायचं नाही, कळलं का?
आडले आमचं खेटर तिला पाणी आणि जेवण द्यायला.
हा
बरं झालं तिला बांधून ठेवलं, लय चरा चरा करत होती.
मग काय तर, मग काय तर तेच तर कार द्याय ना घेऊन.
हम्म.
बरं चालतं, मी काय करतो बघतो जनावरांचा त्याचं उरकून.
अरे हर्षल काय काल ओलाय चालला होता मागं धरून लय.
कालवा चाललाय?
हा
कसला कालवा चाललाय?
काय कालवा
अरे लय आहे आवाज येतो बरं, आरडा ओरडा चालली तुम्हाला, हन्ना का हन्ना का आमच्या घरात
ये इकडे खाली ये तू, ये
घरात काय आवाज
तुला काय करायचंय?
खाली ये, काय नाही, काय लोकांच्या चपात्या.
तुम्हाला काय करायचंय? काही काय आवाज येऊ नाही तर काही खूप तिकडं.
काय म्हण तुला काय म्हण काय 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 म्हणत होत?
आवाज काय चाललाय घरात नेमका?
अरे एवढं तेवढं
तुला काय करायचंय?
टीव्ही लावलाय, टीव्ही लावलाय जोरात जोरात, त्याचा आवाज आहे.
हा
अरे मला वहिनीसारखा आवाज येत होता खाली म्हणून म्हणलं, म्हणून मी आलो इकडे लागा.
वहिनी कुठे तर वहिनी इथं नाहीच, गेली ती माहेराला.
गेली माहेराला. हम्म.
मग
मला तर चांगला आवाज, मला वाचवा वाचवा म्हणून आवाज आला म्हणून.
ए सारखं सारखं तेच तेच काय लावतोस रे?
पिक्चर चालू आहे हेला.
तुला सांगितलं ना ती माहेराला गेली नाही तर पिक्चर लावला होता. आणि दुसरी गोष्ट, तुला काय तेवढेच काम आहे का गावातल्या कोणत्या घरात काय चाललंय काय नाही एवढं डोका डोके करायचं?
अहो काकू आवाज आला म्हणून आलो तुमच्या घरापर्यंत.
हम्म
बाबा कोणाचं दुखलं विकलं तर आलो, तर मग चुकलं का आमचं काय?
हम्म. आम्ही समर्थ आहे, आमच्या घरात कोणी दुखलं तर दवाखान्यात न्यायला तुझी काही गरज नाही, कळलं ना?
तुम्हाला काय हो दुसऱ्याच्या घरात डुकून बघायची सवय नेहमी. जा ना तुमचं घरातलं बघा ना, दुसऱ्यांच्या घरात कशाला येतं विचारायला.
काय हर्षल का मी चांगलं तुमच्या मदतीला आलो का?
तू सांग. हा, मग तीच तुला सांगतो ना आम्ही, इतके वेळ झाला तू म्हणतो वहिनीचा आवाज, आता ती इथं नाही. आमचं चालतं घरात पिक्चर लावलाय तर येत असं आवाज, नवी टीव्ही आणि त्याचा मोठा आवाज आहे.
बड बोलतो का मी आता निघ बाहेर अंगाने बोलले आणि बोललो तर तू डायरेक्ट जे नाही ती सांगायला सासरवाडीला गेली आणि कुठं काय गेली. मला सकाळी तुझी बायको इथं दिसलीच का वहिनी?
बरं एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा, माझी बायको आहे ना, माझं मी बघून काय करायची ती, तो सांगायची गरज नाही, कळलं का?
हा
चल निघ तू.
अरे मस्त मान्य ठीक आहे, अरे लय अंगलटीन का असलं.
बास लय बोलला तू, येऊन दे काय यायची ते अंगलट.
हे बघ, तू आहे ना गावाची चापलूसी कर, आमच्या घराची करू नको, कळलं का?
का काकू चांगलं सांगत होता मी काय वाईट आता तुम्हाला नव्हतं सांगितलं का?
तुझं चांगलं नको सांगू आम्हाला.
तू आम्हाला नको सांगू, चल जा तू जा.
जा बाबा जा, तुझं घरचं बघ.
जाऊ द्या, ज्याचं करायचं भलं तेच म्हणतोय की उतळ खुर.
हम्म हम्म
हा
हा देतो आम्ही
निघा निघा,
असू दे असू दे, निघ.
उधळून, तुम्ही जा.
आम्ही बघू काय करायचं आमचं, आलाय आमचं भलं करायला.
हे येऊन सांगणार आपल्याला.
तेच तर लय शान लागून गेला का हा येडा कुठला.
चालते बघा तुम्ही, मी जनावरांकडून जाऊन आलो.
मग काय तर हा चल गाय घरात.
एखाद्याची पोरगी जायची का जीवानिशी का अवघड आहे बा असल्यांचं. हॅलो, ते पायलचं मामा आहेत का नितीन?
हॅलो. हा, बोला ना.
अहो ते पायलच्या आजोबाचा फोन लागा नाही म्हणून तुम्हाला केला जरा.
बर, काय काय झालं?
अहो ते पोरीचं राव लय दुखत राव, तुम्ही तिकडे एकदा येऊन जावा घरी, मला अशी इच्छा आहे जरा.
काय दुखत आहे?
अहो तुम्ही एक करा, तिच्या आजोबाला बी घेऊन जावा तुम्ही. आणि विषय म्हणजे मी सांगितलंय म्हणून काय मला माझं नाव घेऊ नका तिथं, फक्त एवढंच की तुम्ही.
नाही नाही, दुखत आहे काय? काय झालंय?
अहो नाही तुम्हाला तिथं गेले कळण हो, पण तुम्ही ना
गेलो कोण गेलो कोण सांगणार आहे? तुम्ही तुम्ही काय बघितलंय? तुम्ही शेजारी इथं म्हणून तुम्हाला विचारतोय, सांगा ना काय झालंय?
आता कसं सांगू तुम्हाला, कोणत्या तोंडाने सांगू हेच कळणार राव. मिस अहो त्या पोरीचं लय अहो त्या पोरीचं लय हाल चालल्यात राव, काय सांगू.
अहो, काय झालं?
हा अहो त्या पोरीला डायरेक्ट राव तुम्ही सांगतो दाव्याने बांधू बांधू हातात म्हणून मी साथ समजाय गेलो राव त्यांना.
आई शप्पथ.
अहो तुम्ही मामा आहेत म्हणून तुम्हाला सांगाय आलोय मी. लय अवघड आहे राव लय खरंच. मी गेलो समजून सांगायला, त्यांनी मला दखल धक्क देऊन हाणून बाहेर काढलं, इतकं हाणल्या मला माझ्या धावून यायचं तिचा नवरा म्हणून डायरेक्ट राव तुमचा जावा इथे. हा काय बोलावं बरं आता?
त्यांचं लय झालं आता त्यांना.
अहो ते भाकरीच्या उलताने पोळले पुरीला पोळीले फार.
घरी गेलते तेव्हा काय दिसली का? ऐका ना, तुम्ही आता घरी गेले दिसली का ती आमची बाची दिसली का?
अहो घर लावून घेतले त्यांनी, घर पर कड्या बिड्या लावल्या आतून, पर हात पाय बांधून टाकले, कसं काय दिसन मला?
तुम्हाला मी लगेच घेऊन जातो त्यांना.
अहो मला घराकडे जाऊन दिलं नाही काय नाही त्यांनी, म्हणून डायरेक्ट दारातूनच हाकलून दिले बाजूला.
चालेल चालेल, तुम्ही आता ठेवा, मी गडबड करतो.
माझं नाव घेऊ नका फक्त, ते तेवढं कृपा करा तुम्ही तेवढं.
अजिबात नाही.
हा चालेल ठीक आहे, ठेवू का?
आई गं.
काय एक एक पोरीचं नशीब असत. राम राम. लेकराला घेऊन जा माझा ऐका, लय मोक्का त्रास देऊ राहिले.
तुम्हाला सांभाळता येत नाही तर कशाला हे करता?
हो मस्त लय जीव तुटतो माझा, पता ती बायको पोरग लय डांबरट आहे ते.
तुमच्या हातात नाही ठेवलं, तुम्ही पोरांना सुखविलंय, तुम्हाला लय झाले तुम्ही ना आता
हा ना हा ना, तसं म्हणा आता काय करतो, लय मारहाण चालू आहे आता.
हाणलं ना.
काय मला लाज वाटते सांगायची माझं बायकून माझी पोरगी माझं पोरग म्हणून.
तुमची पोरगी लग्न झालेलं आहे, तिने इथं थांबायचंच काम नाही. ननद किती दिवस असते?
नाही नाही हो, काय सांगायचं.
चार दिवस असते.
बरं झालं आला, घेऊन जाते लेकराला.
चला, तुमच्या तुमच्या हातात नाही राहिलेलं, चला आपलं.
काय आता ऐकून घ्यायचे तुम्ही, यांना उलट सुलट बोलत आहे. बघू काय होतंय.
बरं वाटतंय ना आई तुला?
हा लय बरं वाटत.
बसा येतो तुम्ही,
मस्त वाटत.
चालू द्या. कुठे पायल? कुठे
पायल?
पायल पायल म्हणली मी माहेरला चालले, तुमच्या घरी चालली.
हा माहेरला चालली
हा
हा तिकडे चालेल.
पायल?
हा.
तुम्ही बघा की, अहो तुम्ही घरात कुठं शिरताय तुम्ही?
अहो घरात कुठं आहे? घरात काय?
घरात कुठं म्हणजे?
हा हा
आवाज घरात म्हणजे आडवा येतात काय?
अहो घरात
आवाज चला. अरे हात बांधले ना, काय झालं?
मामा मला असंच करतात ते, नुसती मारहाण करत राहतात, दिवसभर नुसतं फक्त छळ करतात, रोज हेच चाललंय.
नाही नाही ठेवायचं तुला, चल त्यांना बघू तुम्ही आता. चल तुला न्यायला आलोय आता, येते यांना ठेवायच नाही ती, यांना असं नाही डायरेक्ट इथं पोलीस फिलीस घेऊन आलो मग कळन. चला काय तुम्हाला तुम्हाला सांभाळता येणार म्हणले, चल.
थांबा, अहो थांबा,
अहो काय झालं पाहुणं, काय झालं?
हात सोडा बर का तिचा. काय झालं माझी तुला माहित नाही काय झालंय?
काय
तोंड बांधित काय मारता काय एखाद्याला?
काय मारायसाठी बांधलं होतं तिला?
मग कशासाठी बांधलं होतं?
अहो लय चरचर करते ती, तिला कळत नाही मोठ्या संगत बोल.
मग इळीनी कापा ना, तोंडात जीवन दिलं तर तोंडून टाका. हिला कशाला ठेवली?
हा,
हा
ओ तिच्याबद्दल बोलू नका.
मला कसं ठेवली म्हणजे माझं हक्काचं घर आहे, मी राहणारच इथं.
असं ना, मग आता मी हक्काच्या घरी न्यायला आलोय, अजिबात अडवायचा संबंध नाही कोणाचा.
हा
तुम्हाला तुमच्या चेन सांभाळता येत नाही ना तर आम्ही घेऊन जायला आलोय, आपल्याला घेऊन जायची.
बोलतोय
तू बोल ना, तू राहायचं म्हणून इथं.
किती सांगत होतो तुम्हाला नका येड्या.
तुम्हाला सांभाळता येत नाही ना, तुम्ही असं दुसऱ्या हाणायचा अधिकार नाहीये. लग्न लावून दिले ना आम्ही,
मग चुकल्यावर हे माणूस थोडं एक एक झापड मारतच की, त्यात काय झालं?
हा
मग झापड मारताय ना. ही ही म्हणते माझं हक्काच घर आहे, मग ते हक्काच्या घरी आता आम्ही न्यायला आलोय.
पण
हाय पाहुणं, पण आता ती शेवटी बोलून चालून बायकोच आहे की माझी माझी
कुणाची बायको सारखे सांभाळली तर बायको राहील ना. अरे कुणाच्या ऐकणं तुम्हाला काय पाहिजे? काय कमी पडलं तुम्हाला?
मामा किती झालं तरी शेवटी माझे सासू सासरे.
हा जीव घेते नी, थोडं थोडं थांबले तर आता तोंडाला पाणी कोरड पडले ना पार. हा तोंड बांधून करता तुम्ही.
अहो
पण मला मामा तुम्ही घरी नेलं तर लोक काय म्हणतील?
लोक नाही, लोकांचं जाऊन दे, तू तुझ्या पाया उभा करतो. तू चांगली शिकली होती, यांच्या ताब्यात आली ना, तू सगळं गुरफटून टाकलंय तुला. आणि तुम्हाला तुमच्या तुमच्या पोरी सांभाळता नाही आल्या, तुम्ही घरी बसवलेली एक.
अहो लहान लेक
ह्याच्यापेक्षा अजून काही सांगू शकत नाही. तुम्हाला बोलता नाही आलं, फक्त तुम्ही ना कमी पडले, तुम्हाला दाबता नाही आले. पोरग पोरग काय करते कळलं का?
काय हातात नाही राहिलं माझ्या, आता काय करणार.
मामा त्यांना बोलू नको, त्यांना सगळं माहिती, ते बोलतात.
नाही नाही, त्यांचेच खाय पायाचे वांदे केलेत. बापाला बापाला काय काय आहे का आबरू? हा रस्त्यावर रस्त्यावर आणलं ना बापच. कुणाच्या आईच्या ह्या बहिणीच्या जी नांदत नाही तिच्या, तिला चार दिवस घरी असती, असे सहा सहा महिने वर्ष वर्ष बहीण घरी असती, बोलायचं नाही एक शब्द पण.
बरोबर पाहुणा तुमचं पण
मी चप्पल घालून येतो, यांना कसे ते कोर्टात एकदा खेचल्याशिवाय कळायचं नाही.
नाही, परत असं कधीच नाही करणार
नाही नाही, ती काय असेल ना कोर्टन ती बघन ती.
एकदा त्यांना नमुना दाखवल्याशिवाय जमणार नाही.
त्यांना ना त्यांना ना तिच्या अंगावरचे वन फिन सगळे नाही नाही तुम्हाला हे केलं ना, तिथं दानाला लावलं तिथून पुढं.
चुकलं ना.
अहो आता आपल्या घरातलं लेकरू
पाहुणं.
चुकलं मारत ना,
चुकल्यावर आपण मारत नाही का? मग काय तिला थोडं
हा
मा मारत ना, जेव्हा पोलिसांचे तुमच्या अंगावर दांडके पडत ना मग तुम्हाला कळन.
ओरडलं तर काय?
दुसऱ्यात काय झालं, कशा त्रास देता तुम्ही सांगा बरं.
मामा ते माझ्याकडे म्हणत होते थार गाडी पाहिजे, मला रोज त्याच्याच वरनं त्रास देतात, थार पाहिजे.
हा हा कुठून आणायचं तर?
मी तेच सांगत होते तर आज एवढं मारलं, थारच पाहिजे म्हणतात.
आणि त्यांचं काय म्हणणं, कशासाठी त्यांचं काय म्हणणं, कुठून आणायचे म्हणणं त्यांना सांगायचं ना, कुठून पाहिजे होती, काय म्हणणं होतं तुमचं?
सांगितलं मी त्यांना.
आता आम्ही काय म्हणलं, आता बाकीच्या एवढं जावायला सासऱ्याने दिलं
नाही नाही, थार आणायची कुठून आणायची?
तुझ्या बापाच्या इकडून तेवढंच म्हणलं.
बापा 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 लिखता का?
थार थार परत म्हणलं मी आधी फक्त एक साधी मोटरसायकलच म्हणलं होतं.
जमीन हो.
हा
आता बापाकडे किती दहा एकर जमीन आहे, फक्त एवढंच
खोटं बोलू नका तुम्ही, खोटं नका बोलू तुम्ही.
मग हा हा
मी सांगते
म्हणलं मी पाहून.
हा हा तुमचे काय हातपाय काय असे कुठं हे केलं काय?
ऐका पाव पाहुणं, मी काय म्हणलं आता तुमचीच लेक बाळ असं उन्हात तानात कुठं जायची म्हणलं, म्हणून म्हणलं आपलं आण गाडी.
तुम्हाला कमी तर नाही आलेलं.
तुम्हाला हातपाय देऊन कमी तर नाही आलेलं. तुम्ही असे दुसऱ्याचे लेकर हातपाय बांधून हाणलेत तुम्ही. तुम्हाला डायरेक्ट ना पोलीस आल्यानंतर डायरेक्ट कोर्टात बघायचं आता. मामा तुमचं एवढं चुकलेलं आहे, तुम्ही अजिबात पोरं आणि तुमची हे सासू म्हणजे कशी लेकीसारखी सांभाळायला पाहिजे. स्वतःची लेक तर नाही सांभाळता आली पण कमीत कमी सुनाल तरी. आणि तुला बायको ना अरे लोकांना भेटानात आणि तुम्हाला सांभाळता येणार.
हाय आता आमचं चुकलं आम्ही म्हणतो मान्य.
चुकलं नाही तुम्ही, तुम्हाला पोलिसांचा धाक पडलाय. ही वन वाटलेले हिला कोरड पडली बार. अरे मी आलो नसतो तर ती मिली असती ना उपाशी तिथं. बरं ना गळा चावळायचा ना डायरेक्ट माग गडा हे असलं नाटकात नाही करायचे आता डायरेक्ट.
अगं सुनबाई सांग.
बाद झाला आता कवर सांगतो यांना.
चला बाजालाय.
झालं ना आता, चुकलं ना, माफी मागते तर करून टाका
चला.
हे हे पहिले हाकलून द्या हे.
मामा.
सुनबाई
ए ऐक, जाऊ नको.
किती सांगितलं बघा तुम्हाला, हात जोडू जोडू विनंती करून सांगितलं, जीव लावा स्वतःच्या लेकरासारखं.
जाऊन दे दादा.
काय दिवस आले आता, बसा कोर्टन कचेऱ्यांच्या चक्रा मारत काय होईल माहिती तुम्हाला? याचे परिणाम काय होतील याची जाणीव आहे का?
आपल्याला तिथं जाऊन त्यांची माफी मागावं लागेल पोलीस स्टेशन पासून.
अख्ख घर जाणार जाईन, बेड्या रे घालून जावं लागलं. आणि तुमच्या बरोबर माझा काय दोष आहे? मला सुद्धा बेड्या घालून निघतो.
आपण जाऊन त्यांची माफी मागू, हे प्रकरण वाढू नका म्हणावं.
चला.
आणि असं काय आपल्याला हो- परत व्हायचं नाही आणि आपल्याला त्यांचं काय नको पण.
बघा अजून बी
आणि आई तुला एक सांगू का समजून, जर आपल्याला सगळं आपलं चांगलं चालवायचं असलं ना तर तिचा नवरा पटक्याच बोलव. तू काय तसलं बघ, ती तुझी बॅग भर, तुझ्या नवऱ्याला बोलून घे, निघ तुझ्या घरी, तेव्हा सगळं चांगलं होईल.
फोन करून सांगते जनावराला ही येते म्हणून, तू पिशवी भरण निघ.
पिशवी भर तू.
पण माझ लगे आजच
आणि आपण तुम्ही थांबा, आता तुम्ही येताय का आम्ही दोघंच जाऊ त्यांची माफी मागायला.
लगेच येतो मी, पण आता राग आहे त्यांच्या डोक्यात ना.
चल उरका, मी गाडी घेऊन येतो वर. उरका तुम्ही.
उरकायचं कशाला बाबा, चल असं.
बरं थांबा, मी आलो गाडी घेऊन.
हा चल.
चल रस्त्याला जाऊ तोपर्यंत आपण.
चुकला हो माझं.
किती सांगायचं यार, गाडी गाडी गाडी, अरे आपल्याकडे आहे ना, करा ना कष्ट केलं आपल्याला गाडी घेता आली.
जवळ जवळ
मला
आता नको वेळ वायाला जायला, चला ते पोलीस स्टेशनला जायच्या अगोदर आपल्याला तिथे जावं लागेल.
चला.
कटले पण.